बदलापुरात गेले 3 दिवस सुरू असलेलं पूररेषा बाधित शेतकरी संघर्ष समितीचं साखळी उपोषण आज केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या उपस्थितीमध्ये स्थगित झालं. शासनाने आखलेली उल्हास नदीची पूरनियंत्रण रेषा ही सदोष असल्याचा आरोप स्थानिक शेतकरी, व्यापारी आणि गावकऱ्यांनी केला होता. कारण या निर्णयामुळे badlapur शहराचा विकास थांबणार असल्याने ही पूररेषा सदोष असून त्यातील त्रुटी दूर कराव्यात या मागणीसाठी पूररेषा बाधित शेतकरी संघर्ष समितीने गेल्या 3 दिवसापासून साखळी उपोषण सुरू केलं होतं. अखेर आज शासनाकडून या उपोषणाची दखल घेण्यात आली असून केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांनी आंदोलकांचं थेट राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी फोनवर चर्चा घडवून आणली आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या आश्वासनानुसार आचारसंहिता संपताच यावर कायदेशीर मार्गाने तोडगा काढून हा प्रश्न सोडवला जाईल असं आश्वासन दिल्याचं केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांनी सांगितलं.
भूमिपुत्रांनी पूररेषा नियंत्रणाच्यासाठी गेल्या 2 दिवसापासून हे उपोषण या ठिकाणी सुरू केलं होतं. आमचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी सन्माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांच्या निदर्शनास ही बाब आणली होती. आमदार किसन कथोरे यांनी या ठिकाणी भेट दिली होती. आमच्या पक्षाचे आणि शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे, RPIचे, सगळेच महायुतीचे सगळे सहकारी या ठिकाणी येऊन सगळ्यांनी भेटी दिल्या. रात्री माझं सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघांशी बोलणं झालं. त्यांच्या कानावर हा विषय घातला. त्यांना मी सांगितलं तर उद्या सकाळी मी बदलापूरला जाणार आहे, त्यांचं उपोषण सोडण्याची विनंती करणार आहे. तर आवश्यकता लागली तर आपल्याशी बोलणं करून त्यांना आपल्याला शाश्वत करावं लागेल <clears throat> की उद्या आचारसंहिता लागणार आहे, पण आचारसंहितेच्या नंतर या बाबतीतला निर्णय राज्यस्तरावर निश्चितपणाने घेण्याच्या बाबतीतला आपल्याला निर्णय करावा लागेल. त्यांनी मला रात्री शाश्वत केलं म्हणून सकाळी मी इथं आल्यानंतर कॅबिनेट सुरू होती म्हणून माझी एक सभा होती, ती सभा करायला मी गेलो. ती सभा झाल्यावर इथं आल्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं, उपमुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं आणि उपमुख्यमंत्र्यांचं Sharadmhatre यांच्याशी बोलणं करून दिलं. त्यांनी शाश्वत केलेलं आहे की आता आचारसंहिता आपण काही करू शकत नाही, जशी आचारसंहिता संपेल तसं पहिल्यांदा ही बैठक लावून आपल्या ज्या काय मागण्या आहेत त्या मागण्यांच्यावर चर्चा करून हा प्रश्न निकाली काढण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध राहील अशा प्रकारची शाश्वती मुख्यमंत्र्यांच्या वतीनेही उपमुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांशी बोलणं होणार आहे. मुख्यमंत्री एका सभेमध्ये आहेत, आत असल्यामुळे PS ना त्यांना आत जाता येत नाही. त्यामुळे त्यांनी सांगितलं की जसे बाहेर येतील तसं बोलणं करून देतो. त्या दिवशी बोललेलेच आहेत. मुख्यमंत्री ही सकारात्मक आहेत, त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणाने पूररेषा नियंत्रणाच्या बाबतीतला जो विषय आहे बदलापूरचा, तो विषय संपुष्टात येईल अशा प्रकारचा मला विश्वास आहे. आणि सरकारच्या शब्दावर आमच्या सहकार्याने विश्वास ठेवून हे उपोषण सोडलेले म्हणून त्यांना पुन्हा पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
पूररेषा नियंत्रण रेषेबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आंदोलकांशी चर्चा करून लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपताच या संदर्भात कायदेशीर मार्गाने निर्णय घेण्यात येईल असं आश्वासन दिल्याने उपोषणकर्त्यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद देत आपलं साखळी उपोषण तुर्तास स्थगित केल्याचं समितीचे अध्यक्ष Sharadmhatre यांनी जाहीर केलं.
आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र, यांनी आताच भूमिपुत्रांच्या वतीने माझ्याशी बोलले. त्यांनी या इलेक्शनची निवडणुकांची आचारसंहिता संपल्यानंतर लगेचच शिष्टमंडळ म्हणजे आपण जे बाधित आहेत यांच्या मागण्या, त्यांचं काय म्हणणं आहे ते समजून घेऊन कायद्याच्या चौकटीत राहून हा प्रश्न आम्ही तातडीने सोडू असं आश्वासन, एका अर्थाने गॅरंटी असं सांगितलं आणि ही आंदोलन थांबवण्याची विनंती केली. आपण या विनंतीचा मान ठेवून आजपासून 3 दिवस चाललेलं हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करत आहोत. पण नाही प्रश्न सुटला तर पुन्हा निवडणुकीनंतर आंदोलन सुरू होईल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.